श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त पंधरा रुपये. पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग, गाळा नंबर तेरा. संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस बासष्ट. नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. वैरागमध्ये गोमांस विक्री करणाऱ्यांना पकडले, दोघांवर केली कारवाई. वैराग येथील मोहोळ चौकात असलेल्या खानावळीमध्ये गोवंश जातीच्या मांसाची विक्री करणाऱ्या दोन व्यक्तींवर बुधवारी वैराग पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे. पाच हजार चारशे रुपये किमतीचे अंदाजे तीस किलो गोवंश जातीचे मांसही जप्त केले. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल श्रीमंत अर्जुन शिंगाडे यांनी वैराग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून दोघांवर गुन्हा दाखल आहे. वैराग शहरातील मोहोळ चौकात वैराग ते सोलापूर रोडच्या बाजूस मदिना खानावळीत गोवंश जातीच्या प्राण्यांची कत्तल करून मांसाची विक्री करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांना मिळाली. बुधवारी दुपारी एकच्या सुमारास दोन व्यक्ती मांस विक्री करीत असताना आढळून आल्या. त्यावरून फिरोज कुरेशी व रोहन खलसे, राहणार वैराग यांच्यावरती कारवाई केली.